माझे नाव आकांक्षा पटाणे. मी मम्मीला आहे ना मदत करू लागत, पीठ मळून देते, काही वेळेस पोळ्या बी करते आणि ना ती ब्लाऊज कापते थोडे.
अरे वा, ब्लाऊज कापायचं पण शिकली. आ हा, वेगळं काम. चल आ निखिल, त्याचं झालंय सांगून.
मॅडम, याला घ्या पहिलं. याच.
हा चल साहिल सांग, तुझं झालं ना सांगून. तू स्वयंपाक काय आचारी, कुठला पदार्थ?
हा हा हा. बेसन केलं बरं का एकदा.
बेसन केलं. हा, डाळ.
अं, डाळ केली. हा, पीठ मळून दिलं.
हा आ हा, व्हेरी गुड.
सत्यजित गाण्यामध्ये त्याला बोलवलं.
हा बोल
गाण्यामध्ये सगळे त्यांना बोलवलं.
बोल.
ट्रॅक्टर
हा,
ट्रॅक्टरवर शंकर पाहिलं एवढं.
ट्रॅक्टर
वर शंकर पाहिलं, शंकर घरचं.
शिकला, ट्रॅक्टर चालवायचं. हा
मी केक शिकलो बनवायचा.
केक, बापरे, मग फोटो टाका मला.
फोन घेतला.
फोन पण घेतला, फोनवरून बघितला, युट्यूब वरून शिकला.
हा.
मी सुट्टीत माझ्या मावशीच्या इथं गेले होते.
हम्म.
मी तिथं स्वयंपाक करायचं शिकले.
काय शिकली स्वयंपाकामध्ये? कोणती भाजी शिकली?
अं, भाजी, बटाट्याची भाजी, मेथीची भाजी.
अरे वा, स्वयंपाक शिकली.
मॅडम, माझे नाव अंकिता केशव आणि मी पीठ मळते घरी.
पीठ मळायचं शिकली.
हो.
हा, अरे वा.
पोळे शिकवले शिकले.
पोळ्या पण शिकली सुट्टीमध्ये.
हां.
अरे वा, खूप छान. आता कोण राहिलंय? तू काय शिकली सुट्टीमध्ये? रडायचो का? कसं रडायचं? हा नाही नाही, नक्की रडायचं शिकली. तू काय आल्यापासून रडती असं ना, तू नक्की रडायचं शिकली हो ना ग तन्वी? ही रडायचं शिकली ना सुट्टीमध्ये?
हा.
हा हा. काय शिकली सुट्टीत सांग.
पोळ्या ना.
हा, काय शिकली? पोळ्या. गोल येतात का त्रिकोणी का चौकोनी? कश गोल येतात शंभर टक्के.
हा. हा.
हा, आता उद्या उद्या पाहू. आता टिफिनमध्ये तू आणते बरं का पोळ्या. तू काय शिकली ग?
सांग ना.
तू काय शिकली? आ काय म्हणते?
सरबतांच्या. सरबत आणि चहा.
सरबत. वा वा, काय टाकता ग सरबत मध्ये?
पाणी घ्यायचं, लिंबू घ्यायचं, मीठ घ्यायचं आणि साखर घ्यायची.
हम्म. हा
लिंबू कापायचं आणि पाण्यात टाकायचं.
हा हा. तू आता कितवीला आली आपल्या शाळेत? पहिलीला?
नाही, दुसरी.
दुसरीला आली. मग आज तुझ्या वर्गात नाही बसली. इथे इथे कोण आहे तुझं या वर्गात? ही कोण आहे? आ आत्या आहे, म्हणजे तुझ्या भावाची मुलगी आहे का? अ, तुझ्या वर्गात नाही बसायचं तुला आज? आज नवी मित्र नाही झाले अजून, मैत्रिणी नाही झाल्या. मग तू तिथे बसल्याशिवाय तुला कसं कळलं आपलं कोण मित्र आहे कोण मैत्रीण आहे? उद्या बसशील ना तिकडे? आ तू बसशील ना तिकडे? बघ हा, रडली तर मग तुझा व्हिडिओ काढीन मग मी. हा चालेल.
रडू बाई रडू.
हां चला, ओके. म्हणजे सुट्टीमध्ये प्रत्येकानं काही ना काही छोटी छोटी नवीन नवीन गोष्ट शिकली, नवीन अनुभव घेतला. छान आहे ना?